नमस्कार, कुकिंग स्पेशल एकशे बारा मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण उलटा vadapav बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी सोपी recipe आहे. यामध्ये आपण दोन प्रकारच्या चटण्या देखील बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकून घ्यायचे. बारीक कट केलेला लसूण होता तो देखील मी यामध्ये ॲड केलेला आहे. दोन मोठ्या साईजचे कांदे घेतले, त्याला देखील आपल्याला यामध्ये टाकून याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि कांद्याला आपण इथे थोडंसं परतवून घेणार आहोत. कांदा परतल्यानंतर इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. इथे साधारण तीन ते चार बटाटे मी उकडून घेतले होते, त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकूयात, एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकून याला मिक्स करून घ्यायचे. इथे कोथिंबीर घेतली, कोथिंबीरीला बारीक कट करून यामध्ये ॲड करून घेऊयात आणि आपण याला व्यवस्थित एकदा मिक्स करून याला फक्त एक ते दोन मिनिट इतकंच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. भाजी आपली इथे बनवून रेडी झालेली आहे. अतिशय साधी आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. आता आपण इथे बेसनाचं पीठ घेऊयात. इथे साधारण दोन वाटी बेसनाचं पीठ घेतलं, यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी अशी मी कोथिंबीर टाकून घेते आहे. कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही नंतर देखील टाकू शकता. इथे ओवा घेतला, ओव्याला हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये गुठळ्या नाही होऊ द्यायच्या याची काळजी घ्यायची आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाला इथे मळून घ्यायचं. बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. जसे आपण बटाट्या वड्यासाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला बेसन पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. आता आपण इथे चटणी बनवतोय, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला बुंदी जी आहे ती थोडीशी तळून घ्यायची. इथे मी झाऱ्या घेतल्या, झाऱ्यावरती पीठ आपल्याला या पद्धतीने टाकायचं आहे आणि आपण याला हलकंसं टॅप करून तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला बुंदी जी आहे ती कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. जर असं नसेल करायचं तर सिम्पली तुम्ही हाताने देखील पीठ कढईमध्ये टाकू शकता आणि त्याला आपल्याला व्यवस्थित असं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला यामध्ये फ्राय करून यूज करायचे आहेत. शेंगदाणे फ्राय झाले की याला देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथे काही लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्याला देखील आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे जे सर्व साहित्य आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याची आपण चटणी बनवणार आहोत. थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात आणि आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. बघू शकता खूप जास्त बारीक वाटायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. आता इथे मी पाव घेतलेले आहेत. पावला आपल्याला मधून कट करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने चाकूचा वापर करून आपण याला कट करून घेऊयात. आणि जी आपण भाजी इथे बनवली होती त्याचे हलकेसे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि ते यामध्ये ठेवून याला साईडने आपल्याला भाजीला बाहेर येऊ द्यायचं नाहीये. हलकंसं असं प्रेस करून घेऊयात आणि आपण याला मधून देखील कट करून घेणार आहोत.
या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अजून मी इथे कट मारलेला आहे. जर तुम्हाला हा कट न नको असेल तर तुम्ही सिम्पली तेवढ्या कटने देखील जो वडा आहे तो बनवू शकता. आता याला पिठामध्ये व्यवस्थित असं घोळून घ्यायचं आहे आणि आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फुल फ्लेमवरतीच आपण याला फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम पूर्णपणे फुल ठेवायची आणि याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे, पिठामध्ये पूर्ण घोळून मगच आपण याला तेलामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता गाईज, हे एकदम व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याला बाहेर काढून घेऊयात. बनवायला अतिशय साधी सोपी आहे, एकदम क्रिस्पी असे हे वडे बनून तयार होतात. आता इथे आपण चटणी बनवतोय, त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीमध्ये आपल्याला थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. साधारण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि काही शेंगदाणे मी ते फ्राय करून घेतले ते देखील आपल्याला यामध्ये ऍड करायचे आहेत आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. चटणी मिक्सरमधून काढताना थोडंसं पाणी त्यामध्ये मी ऍड केलं होतं आणि इथे काही हिरव्या मिरच्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि गाईज मस्त भन्नाट असा एकदम क्रिस्पी उलटा Vada Pav आपल्या इथे बनून तयार झालेला आहे. बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला मी त्याला मोडून देखील दाखवते. सो गाईज या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन आणि हटके रेसिपी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.